विनंती राहील का आपण जे बॅनर लावतो, पोस्टर लावतो, ते नगरपालिकेने कोणत्याही पक्षाचा, पहिले माझ्या पक्षावर कारवाई करा, पहिले माझ्या कार्यकर्त्यावर कारवाई करा, नंतर दुसऱ्या कार्यकर्त्यावर करा. म्हणजे शासनाच्या नियमाचं पालन आपण केलं तर दुसरे बी करतील, दुसऱ्यांनी केलं तर आपल्या गावात एक सिस्टीम लागून जाईल. आणि ती सिस्टीम लावण्यासाठी आपले सन्माननीय एस पी साहेब जे आहेत, एक म्हणजे ऑफिसरच्या पुढेही त्यांचा एक काम करण्याची कार्यपद्धत आहे. त्या कार्यपद्धतीमध्ये आपण सर्व शहरवासी त्यांना मदत करणार. जसं आमचे मित्रांनी सांगितल्याप्रमाणे का आपण जो बघतोय जगप्रसिद्ध अजिंठा लेण्या आहे, जगप्रसिद्ध अजिंठा लेण्याला जगामधले पर्यटक येतात. ते जगामधले पर्यटक कधीही अर्धा तास, कधी वीस मिनिटं, कधी पंचवीस मिनिटं ट्रॅफिक जाम होतो आणि एक माणसाच्या चुकीमुळे होतो. मग उदार साहेबाला फोन करा, उदार साहेब मुंडे साहेब येईपर्यंत मग पाच पन्नास गाड्या उभ्या राहून जातात आणि लांब लांब रांगा लागतात. ते निश्चित येतात, आता ते येणार नाही, इथून बोलतील. ती नंबर प्लेट बी त्यांनी बदलायची सांगितली. ती नंबर प्लेट इतकी हायटेक आहे का एखादी गाडी गेली, चुकीचं केलं तर त्याच्यामध्ये एंट्री होईल. आता त्याला कोणाला तक्रार करायची, विचारायची गरज राहणार नाही. म्हणून आपण नियमाचंही पालन करा. ते बी दोन चार गाड्या असतात, शंभर गाड्यामध्ये दोन गाड्या, चार गाड्या, दहा गाड्या असतील, त्या चुकीच्या पद्धतीने जातात आणि तो ट्रॅफिक जाम होतो आणि जागतिक लेवलच्या पर्यटकाला आपल्या शहरामध्ये त्रास होणार नाही याची दक्षता आपण घ्यावी. मी काही इथं कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी नाहीये, परंतु पोलिसाला मदत कधी होईल का ज्या वेळेस आता पुढं गणपती महाराज आहे, ते दहा दिवस आपला फेस्टिवल चालणार आहे. त्या फेस्टिवलमध्ये मला वाटतं एस पी साहेब माझ्यापेक्षा चांगला तुम्हाला मार्गदर्शन करतील का कसं राहावं, कशा पद्धतीने राहावं, कशा सार्वजनिक येते. ज्या वेळेस अंग्रेज होते त्या ब्रिटिश काळामध्ये त्याला कंट्रोल करण्यासाठी कुठंतरी एकत्रित येण्यासाठी गणपती महाराजाची लोकमान्य टिळकांनी त्यावेळेस स्थापना केली आणि त्याचा अर्थ आज आपल्या देशामध्ये गणपती महाराजाचा सन्मान वेगळा आहे. त्या सन्मानाने सर्व गावकऱ्यांनी वागावं. जे काही पोलिसाचा नियोजन असेल, आदेश असेल, पोलिसांचा आव्हान असेल, याला सर्वांनी साथ द्यावी. ते आपल्यासाठी आहे, पोलीस आपली आहे, आपण पोलिसाचे आहे. आपल्यासाठी सर्व जे काही शहरामध्ये राहणारे ते उदार साहेब असतील. तिकडं आपण पाहिलं तर चार वेगवेगळे अधिकारी आहेत ग्रामीणमध्ये, त्यांच्या माध्यमातून ती व्यवस्था करतील. आपण सर्व हा येणारा जो गणपती सण आहे तो चांगल्या पद्धतीने साजरा करूया. आज आपल्याकडं जळगाव छत्रपती संभाजीनगर, अजिंठा, बुलढाणा, जालना, कन्नड, सिल्लोड अशा सोयगावपासून चाळीसगाव सारख्या ठिकाणावरून येणारा जाणाऱ्या ट्रॅफिकला चांगली मदत मिळेल. हेच आजच्या कार्यक्रमाचा आज आपण एस पी साहेबांच्या माध्यमातून मी त्यांना विनंती केली का माझ्यानंतर तुम्ही बोला. मी तर रोजच बोलतो, काही ना काहीतरी आपले दररोज कार्यक्रम असतात, त्यामध्ये मी आपल्याकडे आलेले पाहुणे, आपल्याकडे आलेला एक I P S वरिष्ठ अधिकारी, त्यांच्यासाठी मी त्यांना विनंती केली. आपल्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि आज सिल्लोडपासून सोयगावपर्यंत तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे जे त्रेचाळीस असेल, चाळीस असेल, एकशे बत्तीस कॅमेरे असतील, अशा पद्धतीने आपण जे कॅमेरे लावले, या कॅमेऱ्यामध्ये गुन्हेगाराच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्याची पाळी येऊ देऊ नका. कुणाला त्याचा प्रूफ घ्यायची गरज नाही. जिवंत प्रूफ, जिवंत विटनेस, जिवंत तो फोटोग्राफी ही पोलिसांच्या समोर राहणार. आपण थोडा बदल केला तर निश्चित थोडा थोडा का होत नाही, खारीचा वाटा आपण सर्वांच्या मदतीने आपल्या शहरामध्ये एक चांगली सिस्टीम चालू होऊन जाईल. चांगल्या क्वालिटीचे हे जे कॅमेरे बसवलेले त्याचा उपयोग घेण्यात येईल. हीच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजचा हा जो आपण हायटेक कॅमेरे लावले, सी सी टी व्ही कॅमेरे, आप आपण आता शहराच्या नियमाप्रमाणे आज एस पी साहेब आणि मी आम्ही दोघांनीही हे उद्घाटन झालं असे मी जाहीर करतो. आणि आता पुढं तंतोतंत शहरवासियांनी नगरपालिकेचा असेल, पोलीस स्टेशनचा असेल, त्याची अंमलबजावणी करावी हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.